Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील राजे शिवाजी पतसंस्थेचे अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य आझाद ठुबे यांना रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजता राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी पारनेर न्यायालयात सोमवारी हजर केले असता शनिवारपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्याचे आदेश दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी दिली आहे. या प्रकरणातील तीन आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पारनेरचे सहाय्यक निबंधक कार्यालयातील तात्यासाहेब शहाजी भोसले यांनी तक्रार व चौकशी अहवालानुसार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पारनेर पोलीस ठाण्यात खबर देण्यात आली होती. त्यानुसार पारनेर पोलिसांनी या फसवणूक प्रकरणातील रणजित गणेश पाचरणे राहणार पाचरणे मळा, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, पोपट बोल्लाजी ढवळे प्रोप्रायटर सागर असोसिएट राहणार हंगा, तालुका पारनेर, आझाद बाबासाहेब ठुबे अध्यक्ष राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था राहणार कान्हूर पठार, तालुका पारनेर, संभाजी भालेराव मुख्य कार्यकारी अधिकारी राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था अशा चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन हजार एकोणावीसमध्ये श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणी येथील रहिवासी असलेले शिवाजी रिकामे व इतर अकरा जणांनी आर्थिक फसवणूक झाल्याप्रकरणी जिल्हा उप उपनिबंधक यांच्याकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगाने सहाय्यक निबंधक कार्यालयातील तात्यासाहेब भोसले, आर व्ही वाघमोडे व मुख्य लिपिक आर एस चाबुकस्वार यांच्या पथकाने एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अहवाल सादर केला होता. त्यानुसार पारनेरचे सहाय्यक निबंधक गणेश आवटी यांनी खाजगी सावकार रणजित पाचरणे व राजे शिवाजी पतसंस्था यांनी संगनमत करून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी खबर दाखल केली होती.
आझाद ठुबे व संभाजी भालेराव यांनी गेल्या महिन्यात जिल्हा सत्र न्यायालय या फसवणूक प्रकरणी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु न्यायालयाने हा जामीन अर्ज फेटाळला असून त्यामुळे पारनेर पोलीस आझाद ठुबे यांच्या पाळतीवर होते. अखेर रविवारी रात्री साडे अकरा वाजता राहत्या घरातून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. संभाजी भालेराव माफीचा साक्षीदार बनल्याची माहिती समोर आली आहे. फसवणूक प्रकरणात आझाद ठुबे यांना रविवारी रात्री अटक केली आहे. यामुळे आता बाकी संचालकांचे धाबे दणाणले असून पतसंस्थेचे संचालक मंडळाने हातावर उचल घेतली आहे. ही देणी थक थकवल्याने ठेवीदारांच्या ठेवी परत मिळत नसल्याच्या तक्रारी येत आहेत. त्यामुळे ठेवीदारांच्या तक्रारीनुसार ठेवी मिळत नसल्याने राजे शिवाजी पतसंस्था चौकशीच्या फेऱ्यात सापडली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Parner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.